हाँ गायकवाड़ साहब,
हाँ बोला.
अहमदपुरून बोलतो, सय्यद.
नाव?
सय्यद नयूम.
बोला.
यहाँ वाकी नदी है कि नहीं अपने हिंदी में बोलूँ?
हाँ बोलो बोलो.
हिंदी की अपना वाकी नदी के बाजू में रेड्डी का जिनिंग है, देखो जिनिंग फैक्ट्री थी, रेड्डी जिनिंग फैक्ट्री थी ना रेड्डी की.
रेड्डी का जिनिंग? नदी के उस पार पहले और क्या है?
न वो पहले रॉयल और यार वो अपना पावर हाउस के pass से राइट टर्न मारे तो अंदर रास्ता जाता, प्लाटिंग गिरे वाली है.
हाँ हाँ हाँ.
एक औरत है, नदी में गिरती बोल के बैठे वाली है, कुछ तो भी घर का फैमिली मैटर है उसका.
हाँ. ऐसा है?
अब वो कैसा है, मैं उसको समझाया उसको.
हाँ.
अब वो कैसा है, मेरे पास नंबर किसका नहीं, मैं तुम्हारा नंबर वो ऑनलाइन लिया और आपको फ़ोन लिया, फ़ोन लगाया मैंने.
हाँ. समझाने के बाद नहीं समझी क्या?
अब वो फैमिली मैटर है.
अच्छा, तो ऐसा मरने की क्या जरूरत है, जहाँ पुलिस स्टेशन है.
मैं बोला किसकी भी, आप किसकी भी भान, अब अपनी भी भान है वैसे, बरोबर है.
हाँ हाँ हाँ.
अच्छा नहीं दिखता ना.
मैं मेरी तरफ से मैं क्या सहायता कर सकता हूँ, ये बोलिए आप.
उसको यहाँ से ले जाने का करो, उन्हें बॉडी में वो नदी में उड़ी मारते बोल के बैठी थी.
ऐसे?
हाँ, तो अब वो कैसा है, कुछ तो भी तुम या बोल के या क्या है, ऐसे उठाने का करो उसको, क्योंकि कोई भी अगर लेडीज मर गए तो जब अच्छा नहीं ना. हाँ.
ठीक ठीक ठीक.
मैं तुम्हारे फोन करके जा रहा था, मैं बोला पूछना रुकूं के जाऊँ.
ठीक ठीक ठीक.
हम्म.
मित्रांनो, हा काय प्रकार आहे आणि पुढे काय झाला असेल समजून घेण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलचे दिसत असलेले घंटीचे बटन ऑलवर दाबून सबस्क्राईब करायला विसरू नका. सतर्क नागरिकाच्या एका फोन कॉलमुळे 25 वर्षीय महिलेचा जीव वाचविण्याचं काम होऊ शकतं. नयूम सय्यद या युवकाने त्याच्या डोळ्यासमोर होत असलेला प्रकार फोनद्वारे आम्हाला कळविला आणि सांगितलं की नदीमध्ये उडी मारून जीव देणाऱ्या महिलेला तुम्ही वाचविण्यासाठी प्रयत्न करा. हे वाक्य ऐकल्याबरोबर त्याने सांगितलेल्या घटनेची कॉल रेकॉर्डिंग जशास तशी आम्ही नवीन रुजू झालेले IPS अधिकारी सागर खर्डे आणि अहमदपूर येथे असलेले पोलीस निरीक्षक BD Bhusnur यांना पाठविली. एका क्षणाचाही विलंब न करता त्यांनी लगेच महिला पोलीस उपनिरीक्षक जाधव यांना ही माहिती दिली आणि तात्काळ महिला पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेथील त्यांनी सर्व पाहणी केली तर तिथे खरंच 25 वर्षीय महिला त्यांना आढळून आली. तिच्या मरण्याचे कारण काय हे सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी माहिती घेतली. तिला ताब्यात घेऊन संबंधित महिलेच्या नातेवाईकांना कळवून त्यांच्या ताब्यात देण्यात आले.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदला साजेल असं काम एका महिला पोलीस अधिकाऱ्याने करून दाखवले. पोलीस प्रशासन आपल्या रक्षणासाठी किती तत्पर आहे याचं जिवंत उदाहरण अहमदपुरात घडलेल्या या वास्तविकतेतून पाहायला मिळाले. या घटनेतून सांगायचं हे आहे की तुमच्या सुद्धा सजग आणि सतर्कतेमुळे कोणाचा तरी जीव प्राण वाचू शकतो, पण कधी? तुम्ही जर तुमचा सद्विवेक जागृत ठेवून प्रयत्न कराल तर. म्हणून तुम्हाला अगोदर काय करावं लागेल, तर पत्रकार, पोलीस यांच्या संपर्कात राहा, झालेल्या घटनेबद्दल खरी माहिती द्या. पोलीस आपले भक्षण नाही तर रक्षण करते आहेत हे समजून घ्या. ही बातमी जर तुम्ही यूट्यूबवरती जर पाहत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरती जर पाहत असाल तर आमच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.